नवापूर उपजिल्हा रुग्णालय नवापूर येथे जागतिक क्षयरोग दिन साजरा करण्यात आला. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिल गावित आणि तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अविनाश मावची यांच्या मार्गदर्शनाखाली उपजिल्हा रुग्णालय नवापूर येथे जागतिक क्षयरोग दिनानिमित्त जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कीर्तिलता वसावे यांच्या हस्ते जनजागृती वाहनाचे चे अनावरण करण्यात आले. सदर कार्यक्रमात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रेचल वळवी यांनी क्षयरोग आजाराविषयी विषयी मार्गदर्शन करताना सांगितले की क्षयरोग हा मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस या जंतूमुळे पसरतो. आपली रोगप्रतिकार शक्ती कमी असेल तर आपल्याला क्षयरोगाच्या रुग्ण खोकल्याने, शिंकल्याने त्याचे हवेत जंतू पसरतात आणि आपल्याला त्याच्या संसर्ग होऊ शकतो. क्षयरोग झालेल्या रुग्णांनी डॉट्स हा उपचार नियमित व पूर्णपणे घेतल्यास क्षयरोग बरा होतो. तसेच आपण आपली रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी व्यसन टाळले पाहिजे, तसेच आहार नियमित घेतला पाहिजे असे सांगितले. त्याचप्रमाणे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रमोद कटारिया यांनी क्षयरोग आजाराविषयी मार्गदर्शन करताना सांगितले की क्षयरोगाला प्रतिबंध करण्यासाठी आपण आपली रोगप्रतिकारशक्ती सक्षम ठेवायला हवी. त्यासाठी आपण नियमित व्यायाम, संतुलित आहार, त्याचप्रमाणे आपली दिनचर्या आपण जर व्यवस्थित ठेवली तर आपण निरोगी राहू शकतो, आपली रोगप्रतिकार शक्ती वाढू शकते आणि आपण टीबीच्या संसर्गापासून वाचू शकतो. समुपदेशक कैलास माळी यांनी H I V T B संयुक्त संसर्ग विषयी माहिती दिली. तसेच क्षयरोग पर्यवेक्षक सचिन लोहारे यांनी टीबीची तपासणी व उपचार विषयी माहिती दिली. वैद्यकीय अधिकारी doctor Dhirendra Chavan, doctor Raj Bhusaware, doctor Rohini Mavshi, doctor Harshada Vishwas Nagarale. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपजिल्हा रुग्णालय नवापूर येथील सर्व इन्चार्ज सिस्टर, स्टाफ नर्स, सर्व पॅरामेडिकल स्टाफ, वर्ग चार कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र बागुल यांनी केले आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ संतोष गावित यांनी आभार मानले.